नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोणी सिडकोनी. तेव्हा काय त्यांचे डोळे फुटले होते का सिडकोवाल्याचे? मला सांग. नाही नाही, मग तुम्ही आता ऍक्शन घेताय, हे वाढलं ते वाढलं, तुम्हाला काय प्रॉब्लेम झालाय? तुम्ही कसलं काही कोर्टाचा आदेश नाही. आता तर अशी बोंब आहे, तुमची सगळ्यांची मिली भगत आहे त्या वकिलाची. आता तर अशी बोंब आहे, तुमची सगळ्यांची मिली भगत आहे त्या वकिलाची. ते तुम्हाला मी सांगतो. नाही, टाळ्या कुठं नाही, ही मिली भगत आहे. जेवढा ड्रॉ वरती उघडला जातो ना, त्यातला अर्धा ड्रॉ तिकडे जातो. जेवढा ड्रॉ वरती उघडला जातो ना, त्यातला अर्धा ड्रॉ तिकडे जातो. जेवढा ड्रॉ वरती उघडला जातो ना, त्यातला अर्धा ड्रॉ तिकडे जातो. जेवढा ड्रॉ वरती उघडला जातो ना, त्यातला अर्धा ड्रॉ तिकडे जातो. हे सगळं नाटक केलेलं आहे. अहो, एवढी वर्ष नव्हतं, कोण कुठला तरी एक वकील उभा राहतो आणि ऑब्जेक्शन घेतोय. त्याला इथूनच काहीतरी खाद्य म्युनिसिपालिटीचा पुरवल्यावरच जातो ना तो. त्याला काय माहिती?
पुन्हा ऐरोलीच्या
काय कोर्टात? अहो, कोर्टात साहेब, अख्ख्या ऐरोलीला वेठीस धरले, लोक दारात येऊन रडतायत. काय उत्तर द्यायचं?
आणि आता आम्ही मोर्चा नाही, मोर्चा नाही.
सिडकोची नाही, नाही.
आम्ही मोर्चा रितसर येऊन देऊ.
मालकी सिडकोची, सिडकोनी आम्हाला घरं दिली.
कळवून मोर्चा आणू.
तुम्हाला महापालिका का झाली साहेब? गटर, पाण्याचं हे काय पूर आलाय ह्याच्यासाठी. तसं बघायला गेलं ना तर भांडणारा वकील चांगला पाहिजे साहेब.
अहो, तो वकील आहे.
की त्यांनी सांगायला पाहिजे काय त्याला काय गरज आहे. आणि मी काय म्हणतो साहेब, आपल्याला जो एरिया दिलाय ना, तेवढ्या एरियामध्येच बांधतायत ना. आम्ही तर आणखीन त्या 2 फूट पुढे आलो नाही. हा, आता तर 5-5 चालले, मग त्यांना तर तुम्ही काय बोलतच नाही. लिफ्ट लावले.
लिफ्ट चालू झाली सर.
नाही नाही, एवढं धाडस आहे ना, एवढं धाडस आहे ना सर, दत्ता मेघे कॉलेजमध्ये जे काम चाललंय त्यांना कधीतरी जाऊन विचारा, सर, तुमचं काम कसं चाललंय, तुमच्या काही अडचणी आहे का?
झोपड्या बांधल्यात ना झोपड्या.
असं जाऊन विचारा.
आम्हाला एवढा त्रास आहे ना रो हाऊसवाल्याला.
एक नोटीस द्या, एक नोटीस त्यांना, दत्ता मेघेला एक नोटीस द्या.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.